तर रामराम मंडळी, Colours marathi वाहिनीवरील Bigg Boss Marathi season 5च्या घरात आर्या आणि निक्की यांच्यामध्ये भांडण झाल्यानंतर आता आर्या जाधव यांना भाऊच्या धक्क्यात बाहेरचा रस्ता दाखवण्यात आला. तर बिग बॉस मराठीमधील स्पर्धक आणि खऱ्या आयुष्यातील रॅपर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आर्या जाधव तिच्या मूळ गावी अमरावती येथे बिग बॉसच्या घरातून बाहेर पडल्यानंतर 2 दिवसानंतर तिच्या मूळ गावी अमरावती येथे परतल्या. आर्या तिच्या गावात येताच गावकऱ्यांकडून जंगी स्वागत करण्यात आलं. तिच्या स्वागतासाठी संपूर्ण गाव तसे तिचे चाहते देखील जमा झाले होते. सोशल मीडियावर हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला आहे. आर्या गावी परत येताच तिच्या आईने तिला घट्ट मिठी मारली. एकमेकींच्या मिठीत मायलेकी ढसाढसा रडल्या. त्यानंतर आर्याने माध्यमांशी संवाद साधत सगळ्या चाहत्यांचे आभार मानले. जादू हिऱ्याच्या टास्कमध्ये झालेल्या हाणामारीमध्ये आर्याने निक्कीच्या कानाखाली मारली, त्यामुळे तिला बिग बॉसच्या घरातून काढून टाकलं. पण यामुळे प्रेक्षक वर्ग नाराज झाला आहे. अनेकांनी बिग बॉसचा मेकर आणि रितेश देशमुख यांच्यावर टीका केली. आर्या म्हणाली की मला आता खूप छान वाटते. अमरावती माझं घर आहे. अमरावतीतील लोक माझ्या कुटुंबासारखे आहेत. मला वाटलं होतं की तुम्ही याल, पण इतकं मोठं स्वागत कराल असं मला तथापि वाटलं नव्हतं. तर धन्यवाद सगळ्यांचं माझं स्वागत केल्याबद्दल. सगळ्या अमरावतीकरांचे आभार की त्यांनी माझ्या स्वागतासाठी ही खास तयारी केली. तर आता बिग बॉसच्या घरामध्ये वाईल्ड क्राफ्ट एंट्रीसाठी आर्या जाधव यांना बोलवलं तर त्या जातील की नाही?